तर शेवरेमध्ये आमच्याकडे नेटवर्क नाही आहे, तर आता WiFi टाकण्याचं काम चाललेलं आहे. शेवरेमध्ये आमच्याकडे 5 कनेक्शन घेतलेले आहेत. तर वायफायचं जे काम करतात इकडचेच रिजवान सर, रिजवान पेवेकर. तर बघा आज चालू आहे, आज 7 तारीख आहे आणि लाईन टाकण्याचं काम चालू आहे. तर बघा यांचे सर्व कनेक्शन आपल्याकडे आहे. बघा पेवेकर WiFi इंटरनेट बानकोट नंबर बघा. तुमच्या गावामध्ये पण घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. तर काय सांगाल तुम्ही, किती आपल्याकडच्या ह्या एरियामध्ये किती गावातून
म्हणजे संपूर्ण तालुक्यामध्ये आहे.
अच्छा, आपल्या
म्हणजे मंडणगड पासून संपूर्ण म्हणजे तालुकाच धरा आपला, सर्व या तालुक्यामध्ये आपला नेटवर्क पोचलेला आहे.
हां हां.
फक्त हा लास्ट होता इथं शेवड्यामध्ये, ते आता आज पोचवून टाकतोय तिथं. उद्या नाही तर उद्यापर्यंत हे चालू होऊन जाईल. उद्या चालू नाही झाला का की उद्या महाशिवरात्री असल्यामुळे आमच्या माणसांची सुट्टी आहे. जर उद्या नाही झालं तर परवा तर नक्कीच चालू होऊन जाणार तुमचं.
तर अक्षरशः नेट नसल्यामुळे आम्ही अक्षरशः हैराण झालेलो ना. या WiFi येते त्यामुळे नक्कीच आमची सोय होईल. तर पूर्ण आपल्या मंडणगड तालुक्यामध्ये यांचं जे इंटरनेटचं झालं आहे, तर आमचं गाव आता बऱ्यापैकी राहिलं होतं म्हणजे शेवटचं. तर चांगलंच म्हणजे यांना खरंच धन्यवाद बोललं पाहिजे.
<laughs>
आणि लवकरच काम चालू केलेलं आहे आणि जास्त पैसेसुद्धा नाही आहेत, कमी पैशामध्ये बऱ्यापैकी आम्हाला सेवा देणार आहे.
आणि अनलिमिटेड आहे, म्हणजे लिमिट नाही आहे त्याला.
हां.
म्हणजे साधारणतः तुमची 5 ते 6 मोबाईल एका WiFi वरती कनेक्ट होऊ शकतायत असं, म्हणजे अनलिमिटेड, किती पण वापरा, तुमच्यावरती आहे.
तर नक्कीच, तर तुमच्या गावामध्ये नसेल आला, आजूबाजूचे जर गावं असतील आणि तुमच्याकडे नसेल आला तर नंबर आहे यांचा मी दाखवलेला आहे, तर याच्यावरती तुम्ही कॉल करून यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. तर आता आमची सोय बाकी नक्की होणार आहे. तर खरंच धन्यवाद तुम्हाला.
Thank you, thank you, thank you.
वहिनी, काय WiFi पाहिजे ना?
तुम्ही असे चालत चालत जाताय ना, कुठं जाताय काय करताय ते सर्व बघायसाठी.
वायरिंग.
हा,
वहिनी हा?
WiFi घेताय घ्या.
हो मग तुम्ही घेताय ना?
का आपला बिझनेस आहे WiFi घेऊन.
आता अंगणवाडीमध्ये सर्व लागणार ना.
तर काय अंगणवाडीत असतं तर काय बिझनेस आहे त्याचा?
अंगणवाडीमध्ये कनेक्शन घ्या आता.
लाईट नाही तर कनेक्शन घेऊन काय करणार?
काय WiFi पाहिजे ना आपल्याला? वायफायची लाईन आहे दुपट WiFi.
काय गेली किती वाजता ती?
कोण सांगते? 5 वाजता.
फक्त एवढंच आहे की Aadhaar card, phone number, email address हे जरा मला पाठवा.
ओके.
लिहून घ्या तुम्ही.
Aadhaar card,
Aadhaar card, phone number, email ID, एक फोटो आणि लाईट बिल हे मला पाठवा तुम्ही.
phone number, हां, ओके, ठीक आहे.
जेवढे जे आपले कनेक्शन आहेत ना त्या लोकांचे पैसे हे पाठवा.
तेवढ्यांचे.